मंडळी नमस्कार. नुकतंच मुंबई येथे झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलनानंतर सातारा गॅजेटवर मोठी चर्चा सुरू झालेली आहे. मराठा समाजाला न्याय देण्याची सरकारने सकारात्मक भूमिका घेतल्यानंतर आणि सातारा गॅझेटवर एक महिन्यात निर्णय घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर सातारा गॅझेट म्हणजे नेमकं काय याविषयी सर्वत्र चर्चा सुरू झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. याचे संदर्भ 1881 सालापासून जर बघितले तर काही मुद्दे समोर आलेले आहेत. हे मुद्दे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, सातारा गॅझेटमधील नोंदीनुसार सातारा जिल्ह्यामध्ये सर्वच लोक कुणबी होते. जिल्ह्यात 1881च्या जनगणनेत मराठा जात अस्तित्वात नव्हती. याचा अर्थ सगळे कुणबी होते. सन 1901 साली सातारा जिल्ह्याची लोकसंख्या 8,49,672 होती. 1881च्या जनगणनेनुसार 5,83,569 कुणबी होते. सातारा जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येच्या 70 ते 75% कुणबी होते. याच न्यायाने राज्यातील सर्व मराठे पूर्वाश्रमीचे कुणबीच आहेत. सातारा गॅझेटमधील स्पष्टीकरणामुळे हे गॅझेट लागू केल्यास मराठा समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये कुणबीचे दाखले मिळू शकतात. काळाच्या ओघात कुणबी विलुप्त होऊन मराठा झाले. जातीचं नाव बदललं तरी जात वास्तव तीच आहे. सातारा जिल्ह्यातील 75% पूर्वाश्रमीच्या कुणब्यांना आणि पर्यायाने मराठवाडा, विदर्भासह महाराष्ट्रातील गरजवंत कुणबी मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची नैतिक जबाबदारी सरकारवर आली होती. सातारा गॅझेट, हैदराबाद गॅझेट यांसारखे अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आता उपलब्ध आहे, जो जाती जमातींचा समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून केलेला अभ्यास म्हणून पायाभूत संदर्भ मानला जातो. त्यामुळे सरकारचे काम सोपे झाले आहे. 1981 नंतरही जिल्ह्याची जनगणना झाली होती. सातारा गॅझेट 1885नुसार सातारा जिल्ह्यातील एकूण लोकसंख्या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या 10,62,350 होती. यापैकी कुणबी समाजाची लोकसंख्या 2,50,000पेक्षा जास्त होती. या लोकसंख्येत मराठा आणि कुणबी या दोन जातींचा समावेश आहे, कारण त्यावेळी अनेक ठिकाणी त्यांना एकाच गटात मोजले जात असे. त्यामुळे गॅझेटमधील आकडेवारीनुसार कुणबी समाजाची लोकसंख्या त्या काळातील सातारा जिल्ह्याच्या एकूण लोकसंख्येपैकी एक मोठा भाग होती, जे एकूण लोकसंख्येच्या सुमारे 23%पेक्षा जास्त आहे. 1885चे सातारा गॅझेटियर ब्रिटिश सरकारने प्रशासकीय आणि भौगोलिक माहिती गोळा केली.
गोळा करण्यासाठी तयार केले होते. यात जिल्ह्याची लोकसंख्या, जाती, व्यवसाय, कृषी आणि इतर सामाजिक बाबींची तपशीलवार माहिती दिली आहे. गॅझेटियरमध्ये कुणबी समाजाला मराठा गटाचा एक भाग मानले गेले आहे, कारण त्यांच्यामध्ये सामाजिक आणि व्यावसायिक समानता होती, विशेषतः शेतीशी संबंधित. कुणबी समाजाचे लोक प्रामुख्याने शेती आणि शेतीशी संबंधित कामांमध्ये गुंतलेले होते, ज्यामुळे त्यांना जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा मानले जात होते. तर असा हा सातारा गॅझेटमधील अतिशय महत्त्वाचा पुरावा असं दर्शवतो की हे कुणब्यांचेच मराठा झालेले आहेत. त्यामुळे maratha reservation लागू व्हायला कोणाचीच हरकत नसावी. मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनाही सातारा गॅझेटमध्ये 1881 साली काय नोंदी होत्या आणि कुणब्यांचेच मराठा कसे झाले याची माहिती मिळेल. धन्यवाद.